Chatakdar By Mohiniमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. आज आपण उपवासाला चालणारे ड्रायफ्रूटचे लाडू बनवलेले आहेत. काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड, तीळ किंवा जवस हे आपण एकत्र खात नाही. सर्व प्रकारचा सुकामेवा एकत्र खाल्ला जाऊ शकतो. मुलं तर ड्रायफ्रूट्स खायला नको म्हणतात, तर अशा प्रकारे जर आपण लाडू बनवून ठेवले तर रोज एक लाडू आपण मुलांनाही देऊ शकतो. तर अशाच पारंपरिक आणि पौष्टिक recipe पाहण्यासाठी Chatakdar By Mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. चला मग तर आपण लाडू बनवायला सुरुवात करू. तर लाडू बनवण्याकरता या ठिकाणी आपण अक्रोड, काजू, बदाम, पिस्ता, शेंगदाणे आणि काही कलिंगडच्या बिया घेतलेल्या आहेत, पंपकिनच्या बिया घेतलेल्या आहेत, तीळ वापरलेला आहे, जवस वापरलेला आहे. ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता आणि सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. या ठिकाणी सर्व सुकामेवा मोजून घेतला तर 300 ग्रॅम सुकामेवा भरलेला आहे. पॅन गरम केलेला आहे, त्यामध्ये साजूक तूप घालायचं आहे आणि सर्व ड्रायफ्रूट्स हे छान फ्राय करून घ्यायचे आहेत. एकदा तूप गरम झालं की ड्रायफ्रूट्स आपण मध्यम आचेवर छान तळून घ्यायचे आहेत. सुरुवातीला आपण अक्रोड आणि बदाम तळून घेतलेले आहेत. शेंगदाणे, पिस्ता आणि काजू तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे, पिस्ता आणि काजू तळत आल्यानंतर आपण त्यामध्ये खोबरं घालणार आहोत आणि खोबरंही छान तळून घेणार आहोत. खोबरं तळायला कमी वेळ लागतो, तर त्याकरता आपण खोबरं नंतर घातलेलं आहे आणि सुरुवातीला आपण शेंगदाणे, पिस्ता आणि काजू तळून घेतलेले आहेत. मार्केटमध्ये पंपकिनच्या बिया, जवस, कलिंगडच्या बिया आणि पांढरे तीळ असे एकत्र मिक्सचर मिळतं, तर ते एकत्र मिक्सचरच मी ह्या ठिकाणी वापरलेलं आहे. मध्यम आचेवर आणि मंद आचेवर या बियाही छान तळून घेऊ. सर्व ड्रायफ्रूट्स छान तळून घेतलेले आहेत, ते थंडही झालेले आहेत. आता मिक्सरमध्ये जाडसर वाटून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट्स वाटून घेताना एकसारखं मिक्सरचं बटन हे ऑन नाही करायचं. जर मिक्सरचं बटन एकसारखं ऑन केलं तर ड्रायफ्रूट्सचा लगदा होऊ शकतो. ड्रायफ्रूट्स किंवा शेंगदाणे हे वाटून घेताना मिक्सरचं बटन चालू बंद चालू बंद करून जाडसर आपण हे मिक्सर वाटून घेणार आहोत. तर या ठिकाणी सुकामेवा वाटून झालेला आहे. आता जितके ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत तितकाच आपण गूळ घेतलेला आहे. तर या ठिकाणी साधारण आपण 300 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. पॅन गरम झालेला आहे आणि अगदी 1 चमचा पाणी घालायचं आहे की जेणेकरून गूळ पटकन विरघळला जाईल.
तर ह्या ठिकाणी आपल्याला गुळाचा पाक बनवायचा नाहीये, गूळ फक्त वितळवून घ्यायचा आहे. ह्या ठिकाणी गूळ विरघळलेला आहे, त्यामध्ये 1 चमचा वेलची पूड घालूयात आणि थोडं जायफळ घालूयात आणि गुळाला एक उकळी आली की गॅस लगेचच बंद करायचा आहे. वाटून घेतलेला सुकामेवा घालायचा आहे आणि अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. मिश्रण थोडं कोमट झालं की लगेचच लाडू बांधायला सुरुवात करायची आहे. अगदी इझिली लाडू वळले जातात. अशा प्रकारे आपण सर्व लाडू बनवून घेऊ. लाडू तुमच्या आवडीनुसार तुम्ही छोटे किंवा मोठे बनवू शकता. तर अशा प्रकारे आपले पौष्टिक सुकामेव्याचे लाडू तयार आहेत. सुकामेव्याचे लाडू तुम्ही करून पहा, अप्रतिम लागतात. तुम्ही हे लाडू करून पहा आणि मला सांगा कसे वाटले ते. तर अशाच नवनवीन गोडाच्या recipe, पारंपरिक recipe पाहण्यासाठी Chatakdar By Mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही recipe पाहिली तर त्यासाठी तुमचे खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन recipe बरोबर.